आपण आजकाल बघतो की खूप सारे लोक केसांच्या समस्यांनी ग्रस्त आहेत. खूप साऱ्या लोकांना हेअरफॉलसारख्या समस्या होत आहेत. तर 50 ते 100 केस गळणं हे नॉर्मल असतं, परंतु बऱ्याच वेळा काही लोकांचे त्यापेक्षा जास्त केस गळतात. तर ते तसं का होतं, तर ते आपण आता या व्हिडिओतून बघूयात. नमस्कार, माझं नाव डॉक्टर ऋषिकेश भुजबळ. मी कन्सल्टिंग होमिओपॅथ, विमाननगर, पुणे येथे गेली 15 वर्ष प्रॅक्टिस करत आहे. आता आपण बघूयात केस गळायची प्रमुख कारणे कोणती असतात. त्यातली कॉमन रिझन्स आपण बघूयात. एक असतं जेनेटिक, म्हणजे हेरिडिटरी, अनुवंशिकता, ज्यामध्ये बऱ्याच लोकांमध्ये की त्यांच्या आईला, वडिलांना, आजोबांना, चुलत्यांना सगळ्यांना टक्कल असतं, तर त्याच केसमध्ये त्यांच्या मुलांनाही टक्कल पडायचे चान्सेस खूप जास्त असतात किंवा त्यांचा हेअर लॉस व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. सेकंड रिझन आहे की हार्मोनल इम्बॅलन्स. आजकाल बऱ्याच पेशंट्सला PCOD, thyroid असे काही आजार असतात की ज्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतात, तर त्यामुळे केस खूप जास्त गळतात. नंतर तिसरं महत्त्वाचं कारण आहे की एन्व्हायरमेंटल कंडिशन्स, म्हणजे डस्ट आहे, पोल्युशन आहे, त्याचं जे वाढलेलं प्रमाण आहे, त्याचं एक्सपोजर सगळ्यांचं जास्त होत आहे, तर त्याचा केसांवरही परिणाम होत असतो. त्यानंतर बऱ्याच वेळा पेशंटचे लोकेशन्स चेंज होत असतात लोकांचे, की नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त बऱ्याच वेळा आपले लोकेशन चेंज होतात, त्यामध्ये मग पाण्यामध्ये बदल होतो, क्लायमेटमध्ये चेंज होतो, किंवा आहारातही बदल होतो, तर त्या सगळ्याचा परिणाम आपल्या केसांवरती होतो, त्याने हेअरफॉल वाढतो. त्यानंतर आहे मेंटल स्ट्रेस, टेन्शन. हे आजकाल सगळ्यांनाच खूप सारा स्ट्रेस आहे की जॉब रिलेटेड असेल, एज्युकेशन असेल किंवा इतर काही वैयक्तिक कारण असेल, तर सगळ्या स्ट्रेसचा पण परिणाम केसांवरती होतो आपल्या आणि हेअरफॉल जास्त होतो. त्यानंतर आहे की न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज, म्हणजेच आपला आहार व्यवस्थित नसल्यामुळे बराच वेळा जंक फूडचं प्रमाण जास्त असतं डाएटमध्ये, तर त्यामुळे vitamin B12, calcium, vitamin D, haemoglobin याचे कमतरता होते आणि या कमतरतेमुळे हेअरफॉल जास्त होतो. त्यानंतर आहे की काही मोठा आजार होऊन गेला तर त्या मोठ्या आजारानंतरही बराच वेळा केस जास्त गळतात, जसं की टायफॉइड असेल, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया किंवा कोविडसारखे आजार असतात मोठे, किंवा काही ऑपरेशन झाले, सर्जरी झाले मोठ्या, तर त्यामुळेही बऱ्याच वेळा केस जास्त गळतात. त्यानंतर आहे की मेडिकेशन्स. बऱ्याच वेळा काही मेडिकेशन्स जसे की कॅन्सरवरच्या मेडिसिन्स असतात, किमोथेरपीनंतर बराच वेळा हेअरफॉल जास्त होतो, किंवा काही औषधं खूप लॉंग टर्म घेतली गेली तर त्याचा साईड इफेक्ट होऊन पण केस जास्त गळतात. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण आहे की केसांसाठी वापरले जाणारे वेगवेगळे प्रोडक्ट्स, केमिकल बेस्ड प्रोडक्ट वापरले जातात बऱ्याच वेळा, ते त्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वापरले जातात, तर ते बऱ्याच वेळा सूट होत नाही आपल्या केसांना, तर त्यामुळे केस जास्त गळतात. ही काही केसांचे गळण्याची प्रमुख कारणे आपण बघितली. आता आपण केस गळायची कारणे बघितली, तर त्या कारणांवर उपाय काय हे आपण बघूया. त्या कारणांमध्येच बराच वेळा आपल्याला उपाय सापडतो की जसं डाएट व्यवस्थित नसेल तर तो डाएट करेक्ट करणं, आपल्याला मेंटल स्ट्रेस असेल स्ट्रेस मॅनेजमेंट करणं, की आपलं योगा मेडिटेशन असेल त्याची हेल्प घेणं बऱ्याच वेळा, किंवा पाणी आपण जर पाणी चेंज होतं त्यावेळी हार्ड वॉटरचा यूज होतो, तर हार्ड वॉटर अवॉइड करून इतर काही त्यावर वेगळं पाणी वापरता येईल का, तर तेही आपण विचार केला पाहिजे. तर असे काही कॉमन गोष्टी आहेत ज्या करेक्ट करून आपण हेअरफॉल कमी करायचा प्रयत्न करू शकतो. त्याचबरोबर जर एवढं सगळं करूनही जर केस गळणं कमी होत नसेल तर त्यासाठी आपण औषधांची मदत घेतली पाहिजे. पण बऱ्याच वेळा काय होतं की पेशंट स्वतःच मेडिकलमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारची औषधे घेतात, त्यामुळे ते कधी कधी तात्पुरतं कमी होतं, तर बऱ्याच वेळा सगळं काही वापरूनही, बऱ्याच प्रकारचे तेल, बऱ्याच प्रकारची औषधं, गोळ्या वापरूनही हेअरफॉल काही कमी होत नाही. ॲलोपॅथीमध्येही काही बरीच चांगली औषधं आहेत, त्याचाही बराच वेळा उपयोग केला जातो, परंतु ॲलोपॅथीमधील औषधांचं काय होतं की जितके दिवस वापरतो आपण तितक्या दिवस फरक पडतो आणि सोडलं की परत डबल रेटने हेअरफॉल वाढतो. तर त्यापेक्षा त्यासाठी जर आपण होमिओपॅथीचा उपयोग केला तर त्याचा खूप चांगला आणि लॉंग टर्ममध्ये रिलीफ मिळतो आपल्याला की त्याचा रिझल्ट खूप दिवस टिकतो आणि साईड इफेक्टही काही नसतात. आता आपण यामध्ये होमिओपॅथीमध्ये काय उपाय आहेत ते बघूयात. होमिओपॅथीमध्ये याच्यासाठी खूप औषधं उपलब्ध आहेत. टॉप 5 मेडिसिन्स आपण बघूयात की होमिओपॅथीमध्ये यात कोणती उपयोगी पडतात. सगळ्यात पहिलं औषध आहे की लायकोपोडियम, जे आजकाल तरुण वयात मुलांना टक्कल पडतं, केस पातळ होतं, थिन होतात, तर त्यासाठी लायकोपोडियम हे बेस्ट मेडिसिन आहे. त्याचे खूप छान रिझल्ट्स आहेत. त्यानंतर आहे की ग्राफायटिस, जेव्हा हेअरफॉल सोबत इचिंगही असतं स्काल्पला, डॅन्ड्रफही असतो, त्यामध्ये ग्राफायटिस हे औषध खूप जास्त उपयोगी पडतं. त्यानंतर आहे नॅट्रमूर, जेव्हा मुलींमध्ये महिलांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होऊन हेअरफॉल जास्त होतो तर त्यावेळी नॅट्रमूर हे औषध जास्त उपयोगी पडतं. त्याचबरोबर आहे ॲसिड फॉस, की ज्यामध्ये आपल्याला काही स्ट्रेस नंतर, टेन्शन नंतर किंवा इतर काही इमोशनल ट्रॉमा नंतर किंवा मोठ्या आजारानंतरही जर जेव्हा हेअरफॉल होतो त्यावेळी ॲसिड फॉस हे औषध खूप उपयोगी पडतं. त्याचबरोबर आहे की चायना, की जेव्हा एखाद्या मोठ्या आजारानंतर जो विकनेस येतो, थकवा येतो, त्यामध्ये जो हेअरफॉल होतो तर त्यावेळी चायना हे औषध उपयोगी पडतं. त्याचबरोबर फॉस्फरस जे औषध आहे की ज्यामध्ये पॅचेसमध्ये हेअर जातात, की चाई पडणे आणि हेअरफॉल दोन्ही असतं सोबत, त्यावेळी फॉस्फरस हे औषध उपयोगी पडतं. त्याचबरोबर सेपिया, ग्राफायटिस, बरायटाकार अशी अर्निका, जबोरंडी अशी काही खूप कॉमन आणि उपयोगी पडणारी खूप सारी औषधं होमिओपॅथीमध्ये आहे. परंतु ही सगळी औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने घेण्यात जास्त फायदेशीर असतं. त्या औषधांचा डोस ते कशा प्रकारे दिलं पाहिजे तर ते सगळं डॉक्टर त्यांच्या तुमच्या प्रकृतीनुसार तुमची सगळी पूर्ण माहिती घेऊन त्यानुसार ठरवतात आणि त्यासाठीच हे औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं जास्त उपयोगी आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या क्लिनिकलाही भेट देऊ शकता, विमाननगर पुणे येथे, किंवा मग ऑनलाईन कन्सल्ट करूनही औषधं आपण घेऊ शकतो. तर ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी खाली जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करून आपण कन्सल्टेशन करू शकता.